आज आपल्या कोकणी पदार्थांच्या सिरीजमध्ये केळीचा शिरा बनवूया. चल, एका कढईमध्ये तूप घेऊया. गरम झालेल्या तुपामध्ये केळीचे तुकडे घालूया. तुकडे थोडे परतून घेऊया. गॅस बारीक करायचा जरा. आता परतून केळी मऊ झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये खोबरं घालूया, साखर घालूया, मिक्स करूया. आयत्या वेळी गेस्ट आल्यानंतर पटकन होणारा हा एक गोडाचा पदार्थ. थोडा वेळ झाकून ठेवूया. अगदी एकच मिनिट झाकलं. गॅस बंद केला. मिक्स ड्रायफ्रूटची पावडर घालूया, वेलची पावडर. आपला केळीचा शिरा तयार आहे. सर्विंगसाठी बाउलमध्ये काढूया. ड्रायफ्रूट्स घालून मस्त गार्निशिंग करूया त्याला. झटपट होणारा केळीचा शिरा तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कॉमेंट करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा, फॉलो करा. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.